नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोजमा शेख तुमचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीतर्फे हार्दिक स्वागत करते. आपल्याला आता हे सेशन ऑलमोस्ट आपलं चौथं पाचवं सेशन असेल ज्याच्यामध्ये आपण मॉक क्वेश्चन्स घेतो. ते मोस्टली तुमचे PYQशी रिलेटेड असतात. ठीक आहे, हे सरळ सेवेसंबंधित आहे. सरळ सेवेमध्ये तुम्हाला माहिती आहे की पॅटर्न असतो मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता आणि GK GSचा. यामध्ये तुम्हाला जी सरळ सेवेसाठी जी बॅच जी आहे ती 999मध्ये अवेलेबल आहे. याच्यामध्ये जसं मी रोज सांगते तुम्हाला की टेस्ट आहेत, ॲनालिसिस होणार आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर सरळ सेवेची फास्ट ट्रॅकसुद्धा बॅच आहे, म्हणजे तुमचा ऑलमोस्ट अभ्यास झालेला असेल, फक्त पॉलिशिंगसाठी तुम्ही बॅच जॉईन करत असाल तर ती 299ला आहे. ठीक आहे, याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, सामान्य बुद्धिमत्ता आणि तुमचं जे GK GS आहे हे सुद्धा तुमचं फास्ट ट्रॅकमध्ये रिवाईज होणार आहे. ठीक आहे, ओके. सो आज आपण प्रश्नांकडे जाऊया की मॉक क्वेश्चन्समध्ये नेमकं कसं विचारलेलं असतं. ठीक आहे, याच्यामध्ये काय विचारलं आहे की एरर स्पॉट करायचा आहे. IBPS आणि TCSचा पॅटर्न असतो की एरर स्पॉटिंग दिलेलं असतं, एरर डिटेक्शन दिलेलं असतं. यामध्ये काय विचारलं आहे की each of the players have submitted their forms. काय विचारलंय? Each of the player have submitted their forms. यामध्ये तुम्हाला माहिती आहे, असा प्रश्न आपण मागे पण घेतला होता. हॅवच्या जागी काय यायला हवं? हॅज पाहिजे, कारण की ईच कसा आहे? सिंग्युलर आहे. आता हा सिंग्युलर असल्यामुळे आपल्याला याच्या पुढे येणारा हेल्पिंग वर्ब जो असणार आहे तो पण कसा पाहिजे? सिंग्युलर पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे ते हॅव सबमिटेडच्या ऐवजी काय पाहिजे आपल्याला? हॅज सबमिटेड. ठीक आहे, समजलं? हॅज सबमिटेड का हवंय आपल्याला? ओके, पुढचा प्रश्न बघूया. त्याच्यानंतर पुढे प्रश्न आहे he don't know how to solve this problem. तुम्हाला माहिती आहे, हा पण प्रश्न आपण घेतला होता. हीच्या नंतर कधीही do form लागत नाही, डजचा फॉर्म लागतो. ठीक आहे, काय लागतो? डजचा फॉर्म लागतो. तर इथे डोंट येणार नाही. इथे एरर काय आहे? डोंट. डोंटच्या ऐवजी काय पाहिजे होतं? डोंटच्या ऐवजी काय पाहिजे होतं? डझंट. ठीक आहे, इथे ऑप्शन बी मध्ये एरर आहे. पुढचा प्रश्न, neither Rohan nor his friends was present. Again neither आणि नॉरचा प्रश्न आहे. फ्रेंड्स पुढे येणारा जो हा वॉज आहे तो कोणाशी रिलेटेड असेल? नीदर नॉरच्या सिच्युएशनमध्ये मोस्टली जेव्हा आपल्याला हेल्पिंग वर्ब लावायचा असतो तो येणाऱ्या त्याच्या सर्वात जवळच्या नाऊन सोबत त्याला रिलेट करायचं असतं. इथे वॉजच्या ऐवजी वर येणार आहे. आता वॉज कुठे आहे? इथे वॉजच्या ऐवजी काय पाहिजे होता? वर प्रेझेंट. ठीक आहे, एरर कुठे आहे? वर प्रेझेंट. वरची स्पेलिंग ठीक आहे. The child cried as soon as he saw his mother leave. याच्यामध्ये काय आहे? एरर आहे का? Good morning, good evening, sorry, good मॉर्निंगच म्हटले. Okay, the child cried as soon as he saw his mother leave. याच्यात काय येणार आहे? एरर कुठे येणार आहे? No error. या वाक्यामध्ये कुठेही एरर नाही. ग्रॅमॅटिकली परफेक्ट सेंटेन्स आहे, यामध्ये कुठेही एरर नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न, she is one of the smartest girl in the team. हा पण या टाईपचा पण प्रश्न आपण घेतलेला होता. ठीक आहे. जेव्हा आपल्याला वन ऑफ the he phrase वापरायची असेल तेव्हा पुढे येणारा, त्याच्या पुढे येणारा नाऊन कधीही सिंग्युलर राहत नाही, सिंग्युलर नसतो, त्याला नेहमी प्लुरल घ्यायचा असतो. काय घ्यायचा असतो? प्लुरल. ठीक आहे. म्हणजे गर्ल्सच्या ऐवजी काय येणार आहे? गर्ल्स. गर्ल्सच्या ऐवजी गर्ल्स येणार आहे. म्हणजे स्मार्टेस्ट गर्लच्या ऐवजी स्मार्टेस्ट गर्ल्स. अनेक मुलींपैकी ती एक आहे. ठीक आहे. ओके. पुढे सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट दिलेला आहे. अगेन हीच्या पुढे डू लावलंय, हिच्या पुढे काय पाहिजे आपल्याला? डज पाहिजे. म्हणजे ए ऑप्शन कसा आहे? करेक्ट आहे. ए ऑप्शन कसा आहे? करेक्ट. समजलं? He does not know the answer. पुढे बघा, she prefers coffee than tea. जेव्हा प्रेफर्स असतं ना, प्रेफर्स असतं, प्रेफर्सच्या पुढे जो फ्रेज बनतं ते प्रेफर्स टू बनतं. काय बनतं? टूने बनतं. त्यामुळे काय येईल? प्रेफर कॉफी दॅनच्या ऐवजी इथे आपल्याला पाहिजे टू टी. काय हवंय? टू टी, म्हणजे option number B correct. Okay. पुढचा प्रश्न बघूया. If I will see him I will tell him. जेव्हा if condition असते, आता कंडिशनल सेंटेन्सचे तीन टाईप्स असतात, त्यामध्ये पहिल्या टाईपमध्ये हा विलचा फॉर्मॅट जातो. ऑलरेडी will इथे दिलेला आहे, एका वाक्यामध्ये दोनदा विल घेण्याची शक्यता नाहीये कारण ही कंडिशनल सेंटेन्स आहे. त्यामुळे पहिलं आपल्याला काय करावं लागेल? काढून टाकावं लागेल. If I see him म्हणजे ए, if I see him काय येणार आहे? If I see him.
पुढचा प्रश्न बघू. He is working here since 5 year. आपण फॉर कधी वापरतो? हा क्वेश्चन जेव्हा काल घेतला होता तेव्हा इथे सेम वाक्यामध्ये फॉर होतं, तेव्हा हे वाक्य करेक्ट होतं. He is working here for 5 years, correct, good. For कधी वापरतो? ड्युरेशन ऑफ पिरियड, ठीक आहे. आणि सिन्स कधी वापरतो? फिक्स ड्युरेशन, ठीक आहे. इथे काय पाहिजे माहिती का, जेव्हा सिन्स वरच्या पुढे फिक्स ड्युरेशन लावतात तेव्हा सिन्स the last 5 years, काय मागच्या 5 वर्षापासून तो आहे, फॉर 5 इयर्स, ठीक आहे. पण इथे सिन्स ऑलरेडी लावलेला आहे, आपल्याला तो सिन्स काढता येणार नाही. त्याच्या पुढे वाक्यामध्ये ऍडिशनल काय पाहिजे? Since the last 5 years. Okay. The train is late than usual. जेव्हा दॅन वापरतो तेव्हा त्याच्या पुढे येणारा काय कसाला पाहिजे? कम्पॅरेटिव्ह पाहिजे ना, ठीक आहे. आणि लेटचा कम्पॅरेटिव्ह काय आहे? लेटर. कम्पॅरेटिव्ह काय आहे? Comparative is the train is later than usual, later than usual. पुढे वोकॅबलरी सांगायचं आहे, एमिनंट सिनॉनिम सांगायचं. एमिनंटचा काय विचारलाय? सिनॉनिम्स विचारलाय. मोर नाही येणार, ठीक आहे. एमिनंटचा सिनॉनिम आहे डिस्टिंग्विश, ठीक आहे. इलिटरेट काही संबंध नाही, अननोन काही संबंध नाही, पुअर काही संबंध नाही, ठीक आहे. Distinguish is correct synonym. Illiterate नाही येणार, इलिटरेट नाही येणार. ओके. रिलक्टंट, रिलक्टंटचा अर्थ असतो अनविलिंग.
जर इथे अँटोनिमच्या ऐवजी सिनोनिम विचारला असता तर मी ए ऑप्शन दिला असता, पण रिलक्टंटचा आपल्याला अँटोनिम विचारला इथे काय येणार आहे? राईट, ईगर येणार आहे. काय येणार आहे? ईगर. हेजिटंट, रिलक्टंटचा सिनॉनिम्स आहे हा हेजिटंट. ओके, ऑप्शन काय आहे? Eager. Eager is correct antonym for reluctant. पुढे स्क्रुटिनी, हां, स्क्रुटिनीचा सिनॉनिम विचारलाय, काय असतं? स्क्रुटिनीचा सांगूया आपण to look carefully, to look carefully, scrutiny. Right, examine, बरोबर. ग्लान्स काय असतं? Glance, to look for longer time. आणि प्रेसचा काही संबंध नाही आणि कन्फ्युजनचाही काही संबंध नाही. ठीक आहे, याचा काय आहे? Examination is correct answer. Okay, generous. जनरसचं काय आहे अँटोनिम? जनरसचा अर्थ आहे दयाळू, दयाळू, generous. Is very generous, he is very kind, he is very caring. हे कसं झाले? सिनोनिम्स झाले. रिच या शब्दाचं कुठल्याही प्रकारे इथे लॉजिक लागत नाही. Selfish is correct antonym. Selfish कसं आहे? करेक्ट अँटोनिम, विरुद्ध अर्थाचा शब्द. हा, जर आपल्याला जनरसचा समानार्थी शब्द विचारला असता तर आपल्याला काइंड किंवा केअरिंग सांगता आला असता, पण इथे समानार्थी शब्द विचारलेला नाही. ओके, अबँडन. अबँडन याचा अर्थ असतो सोडून जाणे. अबँडन, अबँडन, सोडून जाणे. टू लीव्ह, सिनोनिम काय आहे? टू लीव्ह. आणि अँटोनिम काय असेल? To keep. Okay, बरोबर.
ओके, अगेन टेस्ट दिली आहे की काल आपण हे याच्या क्लोज टेस्टमधलं उदाहरणं पाहिलेली होती की पहिलं वाक्य बघायचंय. ठीक आहे, इथे 16 नंबरचा प्रश्न आहे, याच्यामधलं कोणतं परफेक्ट सेंटेन्स इथे बसणार आहे? Technology has changed the way we, काय नेमकं इथे काय येणार आहे? We think. आपण कसा विचार करतो हे टेक्नॉलॉजीमुळे काय झालेलं आहे? चेंज झालंय, बरोबर. पुढचा प्रश्न सेम पॅसेजवरती आता 17 नंबरचा बघायचा. Many people now dash from home. काय करतात? झोपतात, ड्राईव्ह करतात, धावतात की काम करतात? Many people now work from home using tools that allow them to, पुढचा प्रश्न आहे तो, हा, using tools that allows them to what? कसे टूल्स वापरतात ते? टूल्स कसे वापरतात? आर्ग्यू करण्यासाठी टूल्स वापरतात, डिलिव्हर करण्यासाठी की कॉम्प्लिकेट करण्यासाठी की कम्युनिकेट करण्यासाठी? कसले टूल वापरतात? टूल कसे वापरतात? टू कम्युनिकेट, है ना, संवाद साधण्यासाठी वापरतात, बरोबर. Technology has changed the way we think and work. Many people now work from home using tools that allow them to communicate easily, right? Okay, पुढे allow them to communicate easily. While some believe this is more, काय मोर काय येणार इथे? Lonely, dangerous, productive, hard. पुढे ऑप्शन काय? हां, काय विचारलंय? मोर प्रोडक्टिव्ह. काय सांगितलंय? It's more productive. आणि दुसरे लोक काय विचार करतात मग? Others feel it can be more. जर प्रोडक्टिव्ह आहे तर त्याच्या विरुद्ध काहीतरी विचार इथे उत्तर पाहिजे ना. काय असेल? चॅलेंजिंग. काय असेल? चॅलेंजिंग. एकांना असं, एका व्यक्ती समूहाला असं वाटतंय की ते चॅलेंजिंग आहे आणि दुसऱ्याला काय वाटतंय की ते फार प्रोडक्टिव्ह आहे. ओके, समजलं तुम्हाला? एक्झाममध्ये क्लोज टेस्ट असेच येतात, ठीक आहे. प्रश्न दिलेले असतात एका पॅरेग्राफवरती. मोस्टली हा पॅटर्न IBPS follow करतो. TCS मध्ये ऑलरेडी 15 प्रश्न असतात. हा, TCS जेव्हा मोठ्या लेवलचे एक्झाम्स घेतो तेव्हा असे पॅटर्न्स त्यांना फॉलो नाही करतायत. IBPS कसं SBIचे जे क्लर्क असतात, PO असतात, त्याच्यासाठीचे जे बँकिंग सेक्टर्सचे एक्झाम्स असतात त्याच्यामध्ये जे इंग्लिश विचारतात ते टफ लेवलचं विचारतात. आणि सरळ सेवेमध्ये त्यांना स्कोप असतो क्लोज टेस्ट विचारायचा, पण ते पॅराजंबलवरती जास्त फोकस करतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. ओके, प्रमोशनची न्यूज ऐकल्यावर माणसाला कसे फिलिंग्स येतात? डल वाटतं, सॉरी वाटतं, अफ्रेड वाटतं, काय वाटतं? डिलाइटेड वाटतं, कसं काय वाटतं? ओके, आनंद होतो ना माणसाला, कसं वाटतं? व्यक्ती कसा फील करतो? डिलाइटेड फील करतो, राईट, डिलाइटेड फील करतो. ओके, पुढचा प्रश्न बघूया. The manager asked for a, कसं एक्सप्लेनेशन हवं असतं? रॅन्डम, लेट, फन, क्लिअर, कसं एक्सप्लेनेशन हवंय? एक्सप्लेनेशन कसं हवंय? एक्सप्लेनेशन कसं हवं असतं? क्लिअर एक्सप्लेनेशन हवंय. कोणतंही फालतू एक्सप्लेनेशन चालणार नाही, उशिराचं एक्सप्लेनेशन चालणार नाही, फन एक्सप्लेनेशन, मस्करीचं एक्सप्लेनेशन चालणार नाही, क्लिअर एक्सप्लेनेशन हवंय. Okay okay. She is dash in both Hindi and English. कशी असेल ती? आता इथे हिंदी आणि इंग्लिश लँग्वेज बद्दल बोललं जात आहे, ठीक आहे. काय येईल इथे? तुम्ही कॉन्टेक्स्ट कसा घेता त्याच्यावरती आहे. तुम्ही त्याला पॉझिटिव्ह कॉन्टेक्स्टने अप्रोच करता की तुम्ही निगेटिव्ह अप्रोच करता, ठीक, बरोबर. इथे दोन लँग्वेज बद्दल चाललेलं आहे आणि लँग्वेज कशी बोलली जाते? फ्लुएंट बोलली जाते. कशी बोलली जाते? स्पष्ट बोलता येते हिंदी आणि इंग्लिश, तर फ्लुएंट बोलता येणार आहे, ठीक आहे. ॲव्हरेज, शाय आणि ऑकवर्ड नाही, ठीक आहे. हे ॲडजेक्टिव्ह लँग्वेजला लावता येणार नाही. Fluent is and correct answer. Okay. The thief was caught dash the act. काय येणार आहे? फ्रेज काय येणार आहे? फ्रेज काय आहे? कॉट, कॉट इन, बरोबर. कॉट विथ, विथ कसं येईल? फ्रेज कॉट इन आहे, इथे ऍक्ट मध्ये आहे ना तो व्यक्ती, म्हणून इन आहे, ठीक आहे. कॉट विथ कधी वापरतात? त्याच्या सोबतला कोणीतरी एक्स्ट्रा पर्सन असेल, कॉट इन विथ असं, ठीक आहे. पुढे बघा, he dash to go abroad for studies. ही काय आहे याच्यामध्ये?
Okay, to go वापरला आहे. काय वापरलंय? टू गो वापरलाय, म्हणजे ऑलरेडी निर्णय झालेला होता. निर्णय कसा आहे? ऑलरेडी घेऊन झालेला आहे. कुठे जायचंय? अब्रॉड जायचंय अभ्यासासाठी. ऑलरेडी निर्णय घेऊन झालेला आहे, म्हणजे इथे आपल्याला सिम्पल पास्ट टेन्स वापरावं लागेल. सिम्पल पास्ट टेन्ससाठी एकच ऑप्शन आहे, एक डिसिजन नाही, डिसाइड हा प्रेझेंट आहे, हा डिसाइड प्रेझेंट आहे, हा फक्त कोण आहे? पास्ट आहे. म्हणून option B is correct. Decided, he decided to go abroad for studies. Okay, हे बघा, they were not dash to handle the situation. इथे फ्रेज कोणती वापरायची आहे? हे फ्रेज कोणती वापरायची आहे? केपेबल एकटा येत नाही, त्याच्या पुढे आपल्याला एक शब्द लावावा लागतो. इथे केपेबल ऑफ he phrase वापरली आहे, इथे केपेबिलिटी वापरली आहे, पण फॉर्म चुकीचा घेतलाय आणि हा शब्द इंग्लिशमध्ये रेग्युलरली वापरत नाही. They were not capable of to handle the situation. Capable of he phrase आहे. ठीक आहे, फ्रेज काय आहे? Capable of. Capable of. Please do not dash the topic. कसं आहे टॉपिक, काय करायचं आहे? Divert, escape, deviate or avoid. Okay, please do not divert. इकडे तिकडे टॉपिक घेऊन जायचं नाही, अवॉइड नाही, divert. Please do not divert the topic. Actually इथे अवॉइड ही करेक्ट असेल, पण कॉन्टेक्स्ट वरती आहे. ठीक आहे, कॉन्टेक्स्ट वरती आहे. इफ तुम्ही फॉर्मली काय करताय, फॉर्मली आर्ग्यू करताय, फॉर्मली आर्ग्यू करताय तेव्हा तुम्ही अवॉइड वापरणार. म्हणजे तुम्ही दोन मित्र मित्र भांडताय तर तुम्ही असं बोलू शकता की please do not avoid topic. पण जेव्हा तुम्ही थोडंसं फॉर्मली नाही म्हणता येणार, मी इनफॉर्मली भांडताय तेव्हा तुम्ही अवॉइड वापरणार. आणि जेव्हा फॉर्मली म्हणजे तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्तींसोबत, तुमचा पेक्षा मोठा असलेला व्यक्ती तुमच्यासोबत कम्युनिकेट करतोय तेव्हा तुम्ही काय वापरणार आहात? डायव्हर्ट. काय वापरणार आहात? तो व्यक्ती तुम्हाला बोलेल की please do not divert. Escape येणार नाही. एस्केप कसं येईल? हे अशी language we have created from our perspective. Okay, divert. विषय दुसरीकडे घेऊन जाऊ नकोस किंवा विषयाला अवॉइड करू नकोस. ठीक आहे, दोन वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये वापरण्यात येणारे शब्द आहेत. आणि एक्झाम ही कधी पण फॉर्मली असते, इनफॉर्मली असते का एक्झाम? आपली जी परीक्षा होते ती फॉर्मली होते की इनफॉर्मली होते? ठीक आहे. He is known for his dash behaviour. कसं बिहेवियर असेल त्याचं?
आता इथे जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीचा अभ्यास करतो तेव्हा नेहमी पॉझिटिव्ह अप्रोच ठेवायचा एक्झाममध्ये. हा, तो त्याच्या आयुष्यामध्ये कसा आहे आपल्याला काही घेणं देणं नाही, पण एक्झामच्या दृष्टिकोनाने जर आपण एखाद्याचं नेचर, एखाद्याची वागणूक सांगतोय तर ती नेहमी कशी घ्यायची? पॉझिटिव्ह वेमध्ये घ्यायची. म्हणून इथे काय येईल? पोलाईट येईल. आणि इथे बाकी पोलाइटली, पोलाइटनेस आणि इम्पोलाइट काही असं येणार नाही. पॉझिटिव्ह अप्रोच काय आहे? करेक्ट त्याचा ॲप्टिट्यूड काय आहे? Polite. Okay. She is the most dash student in the class. काय येणार आहे इथे शब्द? इंटेलिजंट. कशी आहे ती? Intelligent student. Intelligible, intelligible किंवा इंटेलिजन्स किंवा इंटेलेक्ट असा शब्द येणार नाही. ठीक आहे, इंटेलिजंट हा शब्द येईल, इंटेलिजंट हा शब्द येईल फर्स्ट. ओके, पुढे बघू. The teacher advise him to dash his handwriting. इथे काय येईल? ऑर्डर काय केली आहे टीचरने? तिला ॲडवाइस काय केली त्याला? काय करायचे? हँडरायटिंग. हँडरायटिंगमध्ये काय पाहिजे? इम्प्रूव्ह, टू इम्प्रूव्ह. टू आहे म्हणून याच्या पुढे आपल्याला V1 घ्यावा लागतो, इम्प्रूव्ह येणार नाही. ठीक आहे, improve, to improve his handwriting. Okay, इथे आपले जे 30 प्रश्न होते ते ऑलमोस्ट आपण सॉल्व्ह केले, स्पीडने सॉल्व्ह केले. ठीक आहे, छोटे छोटे मॉक क्वेश्चन्स आहेत त्यामुळे एवढा वेळ लागत नाही. जेव्हा आपण मोस्टली PYQ solve करतो तेव्हा आपल्याला प्रत्येक शब्दाचं बघायचं असतं की हे उत्तर या ऑप्शनसाठी का जात नाही, ह्या प्रश्नाला हे उत्तर का लागत नाहीये, ते सगळं एक्सप्लेन करावं लागतं. मॉक क्वेश्चन्समध्ये आपण फक्त त्याचे काय करतो की बेसिकली आपल्याला ते रूल्स समजलेले आहेत का, कन्सेप्ट क्लिअर आहेत का, आपला टाइम मॅनेज होतोय का, आपलं उत्तर करेक्ट येत आहे का, आपल्याला नाऊन आणि वर्ब्समधले अर्थ समजतायत का. ठीक आहे, तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून क्वेरीचं निदान करू शकता. ठीक आहे, thank you.